खरं तर या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हा घेतलेला जातनिहाय जनगणनेचा निर्णय हा ऐतिहासिक यासाठीच म्हणावा लागेल, कारण 1881 साली ब्रिटिश राजवटीमध्ये जातीय जनगणना सुरू झाली. ती 1931 सालापर्यंत अव्याहतपणे, व्यवस्थितपणे दर 10 वर्षानंतर सुरू होती. पण 31 नंतर जातनिहाय जनगणनेचा अहवाल प्रसिद्ध करण्याचं बंद झालं. त्याच्यानंतर या स्वतंत्र भारतामध्ये 1951 साली काँग्रेसच्या राजवटीमध्ये पुन्हा ही जात गणना दर 10 वर्षानंतर सुरू होती, ती 2011पर्यंत. आणि 2021ला मात्र कोविडच्या काळामध्ये ही जनगणना व्यवस्थितपणे झाली नाही. त्यावेळेला भारतीय जनता पार्टी या कालखंडामध्ये हा निर्णय घ्यायचा निर्णय झालेला होता की जातनिहाय जनगणना करावी, पण 21मध्ये ती जातनिहाय होऊ शकली नाही. पण आत्ता खरं तर 2025मध्ये 2021 आणि 25 मिळून एकत्रित जनगणनेबरोबरच जातनिहाय जनगणना करण्याचा मास्टर स्ट्रोक मोदीजींनी केला आणि या मास्टर स्ट्रोकचा उपयोग हा सर्वसामान्य जनतेसाठी 100% होईल, कारण आत्तापर्यंत जनगणनेबरोबरच SC आणि ST समाजाची जनगणना होत होती, पण OBC समाज आणि उर्वरित जो समाज आहे, या देशामध्ये 6000 जाती जमाती आहेत, त्या प्रत्येकापर्यंत योग्य ती सुखसुविधा पोहोचवली गेली पाहिजे. याच्यासाठी हा निर्णय एक ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयाचं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खूप हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.